नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खरं तर खूप उशिरा लाईव्ह येतोय कारण आज MPSCने एक घोषणा केली आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे भरपूर फोन येत आहेत. घोषणा सर्वांना तशी माहिती आहेच की विद्यार्थ्यांनी आता प्रश्नांचा भडीमार चालू केलेला आहे की लिमिट आणलेलं आहे परीक्षा देण्यावरती MPSCने. त्याच्यामध्ये खुल्या वर्गाला 6 संधी दिलेल्या आहेत. अनुसूचित जाती जमातीसाठी कुठलेही लिमिट नसणार आहे आणि उर्वरित जे काही प्रवर्ग आहेत त्यांच्यासाठी 9 संधी दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भरपूर शंका आहेत. जो ही तुम्हाला स्क्रीनवरती घोषणा दिसते त्या घोषणेमध्ये 2 नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की परीक्षेच्या कमाल संधीबाबतचा आयोगाचा प्रस्तुत निर्णय सन 2021 मध्ये प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीस अनुसरून आयोजित परीक्षांपासून लागू करण्यात येईल. आता हा 2 नंबरचा पॉईंट आणि याच्यावरतीच भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की पहिला प्रश्न जास्त विचारला गेलेला प्रश्न हा आहे की ज्या काही परीक्षा होणार आहेत आणि आत्तापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या आहेत, आता काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की मी जर समजा OBCमध्ये आहे, एखाद्या परीक्षेला मला 38 वर्षाचं लिमिट आहे आणि 38 वर्षाचं लिमिट असताना जर मी आज 35 वर्षाचा आहे तर मला किती अटेम्प्ट देता येतील. आता काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका अशी आहे की त्यांना 6 अटेम्प्ट देता येतील, म्हणजे त्यांना आत्ताचे 35 त्यांचं वय म्हणजे त्यांचे एज लिमिट 38ला जर संपत असेल तर त्यांना असं वाटतं की आणखीन 3 अटेम्प्ट त्यांना 38 नंतर देता येतं. असं नाही. याच्यामध्ये जी तुम्हाला कमाल संधी दिलेली आहे, समजा ओपन असेल आणि 6 संधी तुम्हाला आहेत तर तुमचं एज बार तुम्ही ज्या वयामध्ये होत आहे, समजा तुम्ही 35व्या वर्षी जर एज बार होणार असताल, तर समजा PSIचं लिमिट आहे ओपनसाठी 31, तर 31व्या वर्षी जर तुम्ही एज बार होत आहे आणि त्यावेळेस तुमच्या जर 2च संधी जर तुम्ही पेपर दिलेले असतील, 2च प्रिलियम दिलेले असतील किंवा 2 मेन्स दिलेले असतील तर तिथं तुम्हाला तुमची संधी संपलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 6 संधी ह्या वयाच्या 31व्या वर्षापर्यंत मिळणार आहेत आणि तसंच प्रत्येक प्रवर्गामध्ये आहे. फक्त अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये जे काही प्रत्येक पोस्टसाठी जे काही वेगवेगळी वयोमर्यादा आहे त्या वयोमर्यादेमध्ये विद्यार्थ्यांना अनलिमिटेड संधी आहेत. आता याच्यामध्ये कित्येक विद्यार्थी नाराज पण आहेत, नाराज विद्यार्थ्यांचे पण फोन येत आहेत की सर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, संख्या कमी आहेत. आता विद्यार्थ्यांना एक सांगू इच्छितो की हां, याच्यात 2 प्रवाह आहेत की काहींना वाटते की बाबा हा निर्णय आयोगाचा अतिशय योग्य निर्णय आहे, परंतु काही विद्यार्थी म्हणतायत की नाही, चुकीचा आहे, अन्याय झाला आहे. परंतु एक लक्षात घ्या, फक्त आपण खुल्या प्रवर्गाचा विचार करू. खुल्या प्रवर्गासाठी 6 अटेम्प्टची लिमिट आहे. आता 6 अटेम्प्ट म्हणजे प्रत्येक वर्षी एक परीक्षा आपण गृहीत धरून चालू. आपल्याकडे होत नाही कारण आपलं केरळ नाही आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 1-1.5 वर्ष एक परीक्षा आल्याच्यानंतर तिची प्रोसेस मिनिमम 1.5 वर्ष चालते आणि 1.5 वर्षामध्ये आपली परीक्षा कधीच पूर्ण होत नाही हे तुम्हाला माहिती आहे, कारण कोर्ट असेल, केसेस असतील, या सगळ्या गोष्टींमुळे ती प्रोसेस लांबत जाते. आणि आरक्षणामुळे आता एक वर्ष तर आपलं आरक्षण आणि कोविडमुळे गेलेलं आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु 6 संधी म्हणजे त्या काही कमी नाही. 6 संधी म्हणजे कमीत कमी तुमच्या आयुष्यातले जर तुम्हाला 6वी संधी द्यायची असेल तर 8 वर्ष तुम्हाला अभ्यास करावा लागेल, त्यावेळेस तुम्ही 6वी संधी देताल, ते पण प्रत्येक वेळेस तुम्ही जर पेपर दिला तर. त्याच पद्धतीने मागास प्रवर्गातील उमेदवार जे असतील त्यांना 9 संधी दिलेल्या आहेत, तरी विद्यार्थी नाराज आहेत. का नाराज आहेत? का तर अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांसाठी अनलिमिटेड संधी आहे, त्यांना एज बार होईपर्यंत कितीही ते संधी देऊ शकतात. परंतु आपण जर एवढ्या संधीची जर वाट बघत बसत असतो तर आपल्या आयुष्यातले तेवढे वर्ष वायाला जाणार आहेत. खरं तर ही एक विद्यार्थ्यांना UPSCच्या धर्तीवर जे काही MPSCने हे पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये लिमिट आणलेलं आहे, तर खरंच तर विद्यार्थी जे काही गुंतून राहतात आणि MPSCतून बाहेर पडत नाहीत, ह्या विद्यार्थ्यांना खरं तर एक सिरियसनेस येईल आणि सिरियसली.